माझं नाव दीपक शंकर भंडारे, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा अधिकृत उमेदवार म्हणून मी प्रभाग पंचवीस क मधून उभा आहे. आज या ठिकाणी नॉर्थकोट हायस्कूलमध्ये निवडणूक विभागामध्ये आर ओ सातमध्ये पंचवीसचं चिन्ह वाटप सुरू झालेलं होतं. त्या संदर्भात मला फोन आल्याने मी या ठिकाणी आलेलो आहे आणि माझ्या पक्षाचं जे माझं आवडतं चिन्ह आहे रेल्वे इंजिन, त्याचं चिन्ह मी आत्ता या ठिकाणी घेतलेलं आहे, त्याचा फॉर्म मी घेतलेला आहे. आणि आपल्या चॅनलच्या माध्यमातून माझ्या प्रभाग पंचवीस क मधील माझ्या या अभिनव प्रचार पद्धतीनं मी सगळ्यांना नम्र आवाहन करतो की माझ्या प्रभागामध्ये जी जनता आहे, जी गेल्या पंचवीस वर्षापासून त्रस्त आहे, त्या सगळ्यांना माझी विनंती आहे की मी जरी आपल्या प्रभागामध्ये आलो तरी प्रत्येक नागरिकाला, प्रत्येक व्यक्तीला, प्रत्येक माता भगिनीला, प्रत्येक विद्यार्थ्याला मी सेपरेटली बोलू शकत नाही आहे. म्हणून हा निवडणुकीसाठीचा प्रचाराचा नवा फंडा मी वापरलेला आहे. ज्यावेळेस मी त्यांच्या सामोरं जाईन त्यावेळेस ते हे माझ्या टोपीवर जे लिहिलेलं आहे हे ते वाचतील आणि मला जो संदेश द्यायचा आहे तो संदेश त्यांच्यापर्यंत पोहोचवायचा, हीच ह्याच्या पाठीमागील माझी भूमिका आहे. आणि जनतेला एकच नम्र आवाहन मला करावंसं वाटतंय की आतापर्यंत तुम्ही बऱ्याच मालकांना निवडून दिलेलं आहे, मोठमोठ्या व्यक्तींना निवडून दिलेलं आहे आणि सर्वसामान्यासाठी त्यांनी काय केलेलं आहे हे सुद्धा तुम्ही गेल्या पंचवीस वर्षामध्ये पाहिलेलं आहे. एका शाळेमध्ये कर्मचाऱ्याचं काम करणारा मी एका शाळेमधला शिपाई आहे आणि जनतेची खरी सेवा करण्यासाठी शाळेची पंचवीस वर्ष सेवा केल्यानंतर आता जनतेची सेवा करण्यासाठी खऱ्या अर्थानं मी या निवडणुकीच्या मैदानामध्ये उभारलेला आहे. जनतेने माझ्यावर प्रेम दाखवावं, खऱ्या सामान्य माणसाला त्यांनी या ठिकाणी निवडून आणून आपल्या प्रभागाची सेवा करण्याची आणि जनतेची सेवा करण्याची आणि आपल्या महानगरपालिकेमधील सगळा भ्रष्टाचार मुळासहित उपटून टाकण्यासाठी माझ्यासारख्या प्रामाणिक व रक्ताचं पाणी करणाऱ्या माझ्यासारख्या सर्वसामान्य निर्भीड व सर्व गुण संपन्न मला म्हणता येणार नाही, कारण ते लोकांना अतिशयोक्ती वाटेल, तरीसुद्धा माझ्या परीनं मी माझ्या प्रभागासाठी, माझ्या जनतेसाठी, माझ्या शरीरामधला रक्ताचा शेवटचा थेंब असेपर्यंत मी माझ्या प्रभागासाठी आणि माझ्या जनतेसाठी माझं संपूर्ण आयुष्य खर्च घालेन. मतदार बांधू बंधू भगिनींना व बांधवांना माझी एकच विनंती आहे की आपण बऱ्याच मोठमोठ्या लोकांना निवडून दिलेलं आहे, सर्वसामान्य माणसाला एकदा सेवा करण्याची संधी द्या. मालक नाही तर एक सेवकच जनतेची सेवा करू शकतो एवढं मला सांगायचं आहे. पोस्टल मतदारांना माझी नम्र विनंती आहे की ते आपलं कर्तव्य बजावत आहेत. महाराष्ट्राच्या संपूर्ण निवडणूक कार्यामध्ये ते आपलं तन मन धनाने प्रयत्न करत आहेत, जिव्हाळ्यानं काम करत आहेत. काम.